कुठला आहे माल?
इथला स्थानिक भाऊ.
काय भाव दिला काका?
क्रॅक झाला भाऊ माल, त्याच्यामुळं मार्केट डाऊन.
मार्केट डाऊन आहे थोडं. काय भाव दिला आपला?
आपल्याला 650 दिला.
650. मीडियम माल आहे का?
नाही, माल मोठा आहे हो, माल 1000 रुपयाचा माल आहे, पण पावसामुळे क्रॅकिंग.
मग हा ना, ठीक आहे ठीक आहे, चालेल चला. पावसामुळे भरपूर समस्या आल्या भाऊ.
समजतं, भरपूर आलं समज.
ठीक आहे, चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये बाजार टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. सायंकाळची परिस्थिती बघता मित्रांनो, जवळपास आवकेचा विचार करता 2 लाईनी ते 4 लाईनींची आवक आहे. जाऊन बघू मंडीमध्ये साधारणतः आता 20 किलोसाठी काय बाजारभाव चालू आहे आपण बघू. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो बाजारभाव आहे क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बाजारभाव कळत जातील. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊ बघू सरासरी काय चालू आहे. कुठला माल आहे काका?
माल सोग्रस.
सोगरचा. काय भाव मागितला आज?
आज मागू राहिले ना 750, 775.
775 पर्यंत. ठीक. काय भाव मागितला आज? karannikhade.
karannikhade हो, तुमच्या आम्ही रोज पाहतो.
काय भाव मागितला आज?
काय ते म्हणे 550 रुपये.
550 रुपये मीडियमला का? आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
650, 700 जायला पाहिजे भाऊ.
मागचा काय भाव गेला होता?
माग 630.
630 रुपये का? ठीक आहे, चालेल चालेल. प्लॉट कस काय कावरात आले?
प्लॉट काय आवरले आता, पाऊस एवढा चालू आहे, 4 दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे आवरला.
जाम करून टाकले प्लॉट.
जाम म्हणजे परत का माणसं फोडून टाकले, टमाटे कावर नाही फोडले, एवढा पाऊस झाला आम्हाला 4 दिवसापासून.
बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल. भाऊ काय भाव मागितला आज?
850 पर्यंत मागा द्या.
farmasset.
800 850 पर्यंत मागा द्या.
ठीक. दिलं नाही का माझं?
देऊ ना, आता चालू आहे नेमकी.
काय अपेक्षा आपली, काय भाव खाली व्हायला पाहिजे?
अपेक्षा काय, अपेक्षा 900 रुपये जायला पाहिजे, गेलं पाहिजे.
ठीक. शेट काय चालू आहे मंडीची काय परिस्थिती आहे आज? मंडी परिस्थिती
म्हणजे आम्ही घेऊन राहिलो 700 750 रुपये
700 साडे खाली गावाचे भाव आहे का?
खाली व्हायचं लोकल.
लोकल ना? कुंभारीचा काय भाव मागितला आज?
801 रुपया.
801 रुपये. दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
851ची अपेक्षा आहे.
851 रुपये. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे?
जाम खराब झाली, खराब पाहुण्याला
जाम झालं. हा ना, आता नवीन चालू झाले का प्लॉट?
नवीन त्याची खराबच झाली, पण ते पाऊस सारखा चालू आहे, काय करणार, सारखा चालू आहे.
त्याची कसं काय पत्ती वित? 4 दिवसापासून पाऊस चालू आहे बरोबर. ठीक आहे, चालेल चला. आजची काय परिस्थिती?
कोण बोला. चालू आहे चांगला माल 7.5 पर्यंत.
7.5 पर्यंत.
हो, 800 ना घ्या ना, 7.5 काय सांग.
कुठला माल आहे भाऊ आपला?
karannikhade साहेब आल्यावर जास्त सांगायचे भाव, युट्यूबला जातो ते.
नाही नाही, असं नका करीत जाऊ का हो? जे आहे ते रेल का हो आपल्याकडे?
कुठला माल आहे बोल ना.
दारंगावी.
धारणगावचं काय भाव मागितला?
ते 711, 721 पर्यंत नाही जायला पाहिजे 750, 761.
दिला नाही का माझं? काय अपेक्षा आहे? खाली व्हायला पाहिजे भाऊ. मागचा काय भाव दिला होता?
यांनाच खाली गेला मागच्या वेळेस.
मग त्यांना देऊन टाका ना आता, घेऊन टाके ते, काही अडचण नाही.
दिलेत तर त्याने व्यवस्थित घेतले, देऊ त्यांना.
बरोबर. काय भाव चालेल भाऊ आपलं? काय चालेल?
आता पाहतो माल.
यांच्या गाळ्यावर नाही ना कटकट? कोणता गाळा आहे आपला?
PNS.
PNS. ठीक,
भारी गाळा आहे.
काहीच अडचण नाही. अशीच गाळे व्हायला पाहिजे हो. तेव्हा काहीतरी म्हणजे कटकट नाही झाली. 20 किलो मोजून घ्या, खाली करा का हो.
बरोबर ना.
येऊ का? काय हो मागितलं?
800 रुपये मागत.
800 रुपये
हा, 800 रुपये, हा 750 रुपये.
दिलं नाही का माझं? हा काय भाव मागितलं? मीडियम.
750 रुपये.
ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
800 रुपये.
800 रुपये.
800 खाली व्हायला पाहिजे. हा बा लगेच लावून दिल पा 800 रुपये. हां बरोबर. पावसाने लय नुकसान केलं या वर्षी. कुठला माल आहे आपला? खडक जाम. ठीक. किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडे?
काही नाही, 15 दिवसात संपत.
नंतरच्या आहे का लागवड नागपंचमी? ठीक, चालेल चालेल.
पूर्ण जाम आहे.
व्हायरस जास्त आहे या वर्षी.
पाऊस आले ना.
हां, पत्ती बित्ती सगळी गायब करून टाकली. ठीक आहे, चालेल चालेल.
पंचकेश्वर.
काय हो मागितलं आज?
अजून मागितलंच नाही. एक्सपोर्टची पावती दे 931 रुपये.
गेलं नाही का?
नाही गेल्या.
का बरं?
लोकलची घेऊन टाकू एक.
लोकलची. ठीक आहे, चालेल चालेल. प्लॉट कसं काय तिकडे?
प्लॉट गेले, निम्मे गेले आता. टिपके आले, चिरले, प्रॉब्लेम झाले.
बऱ्याच समस्या आल्या बाबा पावसानं.
जर पाऊस आला तर 50%च माल चांगला.
बरोबर. काय वाटतं येणार आहे 8-10 दिवसात मार्केट वाढेल पण माल नाही राहणार.
8-10 दिवसात जर मार्केट वाढत पण माल लय कमी.
मार्केट कदाचित आहे ना, म्हणजे काय होऊ राहिलं माहिती आहे का, आज जो क्रॅकिंगचा माल मार्केटमध्ये आला ना,
म्हणजे जर पाऊस 4-5 दिवस पाऊस जर आला तर माल एकदम खराब होणार.
हा खराबच होणार 100%.
माल मार्केट वाढून त्याचा उपयोग नाही ना.
मार्केट वाढेल असं वाटतं का तुम्हाला? कारण माल जर खराब आले तर व्यापारी म्हणताय का नाही का,
100% 100% वाढ.
क्रॅकिंग जाऊ राहिली सगळी सगळी क्रॅकिंग.
थोडंफार बदल होईल, 5, 50, 100 रुपयांनी बदल होईल मार्केट.
व्यापारी बी यातून उतरले पाहिजे ना, तर मार्केट वाढत ना.
बरोबर. हा ते मात्र खरं आहे.
आता कालच्या तुलनेत आज कमी असतील व्यापारी.
कमीच आहे 100% कमी. त्यांनी माल जेव्हा पाहिले ना मार्केटमध्ये आज क्रॅकिंगचे माल यायला लागले तेव्हा काही गाळे बंद होऊन गेले.
एवढ्या 2-4 दिवसापासून पूर्ण क्रॅकिंग जाऊ राहिली माल.
बरोबर. पाऊसच तेवढा आहे ना, काय करणार आहे? पावडरी तरी किती मारून मारून काय सोडणार.
7 दिवस झाले, 7 दिवस दिवसातून दोन दोन तीन तीन वेळा पाऊस येऊ राहिला.
100%.
7 दिवसापासून.
सगळी गतीच परिस्थिती हो. बरं तो काय थोडा धडका नाही येत ना, डायरेक्ट आला का धुवूनच जात.
औषध मारायला चानच नाही भेटत.
बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
जाओ खाली करो जाओ.
दिला का माल काका? काय भाव दिला?
साइड में.
हाँ नहीं, ये साइड में खाली करेंगे, मैंने जगह करके नहीं जाओ, तुम सिर्फ गाड़ी लेके जाओ वो बरोबर
फोन कर.
काय भाव दिला काका? काय भाव दिला?
आगे बढ़े जाओ.
721.
2 मिनट उनका रील बना दो.
721 आणि 811.
721. मोठा माल 811 दिलाय.
मोठा
अरे बाबा तू ते तिकडे का जाऊ खाली नाही होते. ही पावती झाली या
खाली नाही.
हा ते आहे ना.
भावाची.
हा
हा खाली होणार साहेब.
खाली होणार काय सांगा त्यांना.
हा सांगा.
भाऊ हे पाय,
अरे खाली होत, खाली होत, खाली होत.
खाली होत,
650, 700, 800, 900, 1000 लागत. विषय काय माहिती का? चिरके आहे किंवा आता तुम्ही शेतकरी
हा नाही बरोबर आहे,
हा
पण
माल जसा असेल तसं
मालामध्ये काही
पाचही बोट
होईल ना.
फॉल्ट येतो,
सारखे का?
मालाच्या क्वालिटीनुसार भाऊ.
क्वालिटीनुसार माल खाली होतो.
हा.
बरोबर आहे की नाही?
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका?
चिंचखेड.
येवला तालुका. काय भाव मागितला आज?
हा, 600 लोक.
600 रुपये. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
650, 600.
येवला तिकडे लासला नाही जाते का तुम्ही मार्केटला? काय चालू आहे आजचं मार्केट साधारण?
700, 750 चांगला माल.
चांगल्या मालाला काही फरक पडतो का इकडे आल्यानंतर, पिंपळगावला आल्यानंतर काही फरक पडतो?
काही नाही विशेष फरक पडत आज.
तुम्ही पहिल्यापासून येते का आजच आले?
नाही, पहिल्यापासून येतो आम्ही.
सगळा माल इथंच खाली गेला?
हा, सगळा पूर्ण.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठलं माल आहे?
कर देगा अभी 10 रुपये.
माल कुठलं आहे?
नहीं नहीं, मान रखो 10 का. नहीं, अभी इससे ऊपर 10 का गलत है.
काय भाव मागितलं भाऊ आज?
800 रुपये.
800 रुपये. दिला नाही का मग अजून? काय अपेक्षा आपली, काय झालं? 800 रुपयेपर्यंत. ठीक. व्हरायटी कोणती? 2174. व्हरायटी कोणती?
अरे मान.
दोन्ही पण. ठीक. कुठला माल आहे?
बहादूर.
बहादुरी. काय भाव मागितला?
750, 775.
775 पर्यंत मागितलं. ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय भाव झाला पाहिजे?
आमचे काय 825 पर्यंत.
प्लॉटची परिस्थिती कसं का तिकडे?
प्लॉट जामच.
जाम झाली आहे का? नंतरच्या लागवडी आहे का?
हो आहे, पण ॲव्हरेज नाही पाहिजे तेवढं.
कशा? ॲव्हरेज नाही, फुलकळी कमी, माल कमी. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. माल दादा, काय भाव मागितलं?
भाव 300, 350.
लोकलला का? ठीक आहे. काय भाव आपली, काय अपेक्षा, काय भाव झाला पाहिजे? 450. ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा? काय भाव मागितला आज? 700 रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे? प्लॉट कसं काय तिकडं? किती दिवस चालते साधारणतः अजून? एक्सपोर्ट खाली केलं का? काय हो दिलं? 800 रुपये. नवीन होता का चालू? व्हरायटी कोणती? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. कुठला माल आहे काका? नांदुर्डीचा आहे का? काय भाव मागितला आज?
आज 725 रुपये माहिती.
725. मीडियम आहे का? दिला नाही का अजून? आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? 750 पर्यंत. ठीक. सरजी, मंडी काय पोझिशन आहे आजची?
700 पासून 800 रुपये.
800 रुपयेपर्यंत सुपर माल जाऊ राहील. आपलं कोणते लोकल खरेदी का? ठीक आहे. आपली काय रेंज चालू आहे?
700, 750.
700, 750. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
हो बाबा.
100 जाळी.
क्या भाव?
भाव सांगा ना दादा.
बोला ना, 821 रुपये.
880 रुपये लगा पलटी. और
801 का पर्ची लेके.
कुठला माल आहे काका? निफाडचा. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
लोकल में पलटी.
821 पर्यंत जायला पाहिजे.
801 का तो खुद लेके बैठा हूँ मैं.
800 अकरा लगा ले.
801.
कसम खाली क्या? कसम खा के व्यवहार होता.
4 महीना लगता है इसको कमाने के.
5 महीने भी लगता, किसी किसी को 5 महीने भी लगता.
कसम भी खानी
कसम खा के तो व्यवहार नहीं होता ना, ले पकड़.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
कुठला आहे माल?
इथला स्थानिक भाऊ.
पिंपळगावचे ते.
काय भाव दिला काका?
क्रॅक झाला भाऊ माल, त्याच्यामुळं मार्केट डाऊन.
मार्केट डाऊन आहे थोडं. काय भाव दिला आपला?
आपल्याला 650 दिला.
650. मीडियम माल आहे का?
नाही, माल मोठा आहे हो, माल 1000 रुपयाचा माल आहे, पण पावसामुळे क्रॅकिंग.
मग हा ना, ठीक आहे ठीक आहे, चालेल चला. पावसामुळे भरपूर समस्या आल्या भाऊ.
समस्या भरपूर आला समस्या.
ठीक आहे, चालेल.
मातोश्री.
व्यवस्थित लाव.
कुठला माल आहे भाऊ?
मीडियम आहे पण साफ आहे.
मीडियम द्या, साफ माल द्या.
साफ माल आहे.
नाही चालणार. हा,
जसं इथं तुम्हाला स्क्रॅच दिसतोय हा.
किती झाले?
आता किती नाही म्हटलं पावसात नॉर्मल स्क्रॅच पडणार आहे.
प्रत्येक गाडीत हो, प्रत्येक गाडीत प्रॉब्लेम.
दोन पीक आता हे 2-4 दिवस हाच प्रॉब्लेम राहणार आता.
लोकल बी घेतो ना काका, दोन्ही मार्क आहे नाही.
लोकल खाली करतील ते.
मग
750, 775, 800 रुपये.
800 रुपयेपर्यंत सुपर माल आहे का?
सुपर माल 800 माल.
कुठला माल आहे भाऊ आपला? जोपूलचा.
काय लावायचं दादा याचा? 81 रुपये. 81, 8 रुपयाला 81 रुपये. आपल्याला जास्त व्यवहार आवडत नाही. 81 रुपये पलटी मार. नाही नाही, तेच लावलं ना दादा.
ते मंडी चालू होती ना.
800 द्यायची, ते द्यायची नाही. 781 रुपये लाव, पलटी मार.
काय चालू आहे आजची मंडी पोझिशन काय?
750 पासून 800 रुपयापर्यंत.
800 पर्यंत चालू आहे का? ठीक आहे, चालेल चला. कुठला माल आहे भाऊ आपला?
कसबी सुद्धा ना
दिला नाही का अजून?
सुकण्याचा माल आहे का?
हे देतोय.
कितना है यार?
पण मोगल.
नहीं है.
तुम्ही बताव ना. मित्रांनो, जवळपास 6:30चा टायमिंग आहे आणि बाजारभावाचा अंदाज घेतला आपण जवळपास 700 रुपयापासून मीडियम माल जे आहे. आज क्रॅकिंगची समस्या जास्त बाजारभावात मंडीमध्ये बघायला मिळाली आपल्याला, त्याच्यामुळं जवळपास 750 पासून तर 775 रुपयेपर्यंत आत्ताचे लोकल माल जाऊ राहिले आता. अशा प्रकारे आजची मित्रांनो मंडी जवळपास आवक बघू शकता तुम्ही. सायंकाळच्या 6:30चा टायमिंग आहे. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.